नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातील पालीच्या वावराबाबतच्या शुभ आणि अशुभ संकेताविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. घरात झुरळ, पाली, मुंग्यांचा उपद्रव वाढला का आपण पेस्ट कंट्रोल करतो. बऱ्याच व्यक्तींना पाल झुरळाची भीती किंवा किळस वाटते, पण खरं तर घरात पाल येणं ही खूप सामान्य गोष्ट आहे. पण आपल्याकडे घरात पाल येण्याचा संबंध भविष्यातील शुभ किंवा अशुभ घटनाशी जोडला जातो. घरात पाल येणं हे एक विशिष्ट गोष्टीचे संकेत मानले जातात. वास्तुशास्त्रात पालीच्या संदर्भात काही शुभ आणि अशुभ गोष्टीचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार घरातील विशिष्ट भागात पालीचा वावर हा अशुभ मानला गेला आहे, तर घरातील काही भागात पाल दिसणं शुभ संकेत मानले जातात. घरातील पालीच्या वावराबाबतच्या शुभ आणि अशुभ संकेताविषयी सविस्तर जाणून घेऊया. घरात पाल दिसणं ही सामान्य गोष्ट आहे, पण पालीचे संकेत नक्कीच सामान्य नसतात. पालीचं घरात येणं, एखाद्या विशिष्ट जागी पाल दिसणं किंवा पाल वारंवार पडणं हे एक विशेष संकेत मानले जातात. ज्योतिषशास्त्र, शकुनशास्त्र आणि वास्तुशास्त्रात या संकेताविषयी सांगितलं गेलं आहे. मनात शंकेची पाल चुकचुकणे हा वाक्यप्रचार आपण बालपणापासून ऐकत आलो आहोत, पण पालीचे प्रत्यक्ष चुकचुकणे कानावर पडणे शुभ मानले जाते आणि शिवाय तर घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे असेही मानले जाते. छताला चिटकून बसलेली पाल चुकून आपल्या अंगावर पडली तर तिचे आपल्या उजव्या बाजूला पडणे शुभ तर डाव्या बाजूला पडणे अशुभ मानले जाते. उजव्या हाताला पाल पडल्याने धनवृद्धी होते तर डाव्या हाताला पडल्याने धनहानी होते असे म्हणतात. आपण झोपेत असताना पोटावर पाल पडली तर पोटाचे विकार उद्भवू शकतात. मात्र पायाला पाल स्पर्श करून गेली तर दीर्घकाळापासून सुरू असलेले आजार देखील बरे होतात. भिंतीवर सरपटणाऱ्या मगरी सुदृश्य पाली नेमक्या महत्त्वाच्या कामाला बाहेर पडताना दिसल्या तर त्यांचे दर्शन काम यशस्वी होणार असल्याचे द्योतक मानले जातात. तर कामासाठी निघताना पाल अंगावर पडणे हे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पाली दिसणे शुभ लक्षण आहे. असेही मानले जाते की दिवाळीच्या दिवशी जर तुम्हाला घरामध्ये पाल दिसली तर ती तुमच्यासाठी खूप शुभ असू शकते. याशिवाय जर तुम्ही नवीन घरात शिफ्ट होत असाल आणि घरात पाल दिसली तर ते तुमच्या पूर्वजांच्या आगमनाचे किंवा पूर्वज तुमच्या सोबत असल्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या घरात मेलेली पाल किंवा मातीत मरून पडलेली पाल दिसली तर ते तुमच्यासाठी अशुभ लक्षण आहे. याशिवाय तुमच्या घरात दोन पेक्षा जास्त पाली एकमेकांशी भांडताना दिसल्या तर समजावे की घरातील एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत काही वाईट घडू शकतं. जर तुम्हाला स्वप्नात दोन पाली भांडताना दिसल्या तर ते तुमच्या घरातील परस्पर मतभेद होण्याचे संकेत असतात. एवढेच नाही तर जर स्वप्नात तुम्ही पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल आणि ती घाबरून तुमच्यापासून दूर पळताना दिसत असेल तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. असे स्वप्न पाहिल्यावर लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात किंवा मंदिराच्या आजूबाजूला सरडा दिसला तर तो तुमच्यासाठी शुभ असू शकतो. सरडा हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. एखाद्या मंदिराजवळ किंवा मंदिरात सरडा दिसणे हे लक्षण आहे की तुमचे घर नेहमी संपत्तीने भरलेलं असेल आणि तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि ती इकडे तिकडे लपलेले कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे.
पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. घरात जमिनीवर वारंवार पाल पडत असते तर ते अशुभ मानलं जातं. तसेच घरातील एखाद्या स्त्री किंवा पुरुषाच्या अंगावर पाल पडणं हे देखील शुभ किंवा अशुभ संकेत असतात. पाल जमिनीवर सरपटत चालत असेल तर ते चांगलं मानलं जातं. पालीला कधीही त्रास देऊ नये, तसेच तिला कदापि मारू नये. घरातील देवघराजवळ पाल दिसणं हा शुभ संकेत आहे. यामुळे घरात समृद्धी वाढते. भविष्यात तुम्हाला मोठा धनलाभ मिळण्याचे संकेत असू शकतात. जर शुक्रवारी देवघरात किंवा देवघराजवळ पाल दिसली तर लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा आहे असं समजावं. घरामध्ये काळ्या रंगाची पाल दिसणं अशुभ मानलं जातं. धनहानी होणं किंवा एखादी समस्या निर्माण होण्याचे हे संकेत असू शकतात. पाल हे लक्ष्मी मातेचे प्रतीक मानलं जातं, पण काळ्या रंगाची पाल ही अलक्ष्मी मानली जाते. त्यामुळे देवघराजवळ काळी पाल दिसणं अशुभ मानलं जातं. जर पाल आवाज करताना दिसली तर आपल्याला आपला एखादा जुना मित्र भेटू शकतो. सहवासानंतर पाल विभक्त होताना दिसली तर प्रिय व्यक्तीपासून विभक्त होण्याचे दुःख तुम्हाला सहन करावे लागेल. पाल भांडताना दिसली तर ओळखीच्या व्यक्तीशी भांडण होण्याची शक्यता असते. शकुनशास्त्रानुसार समजा तुम्हाला दिवसा जेवताना जर पाल चुकचुकण्याचा आवाज ऐकू आला तर लवकरच तुम्हाला काही शुभ वार्ता मिळू शकते किंवा शुभ घटना घडू शकतात. मात्र असं फार दुर्मिळ आहे, कारण पाल बहुतेकदा रात्री आवाज करते. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर अथवा उजव्या हातावर पाल पडल्यास तुम्हाला सन्मान मिळण्याची शक्यता असते, पण डाव्या हातावर पडल्यास धनहानी होण्याची भीती असते. तसेच कुणाच्या उजव्या बाजूने चढून डाव्या बाजूने उतरल्यास त्या व्यक्तीची पदोन्नती म्हणजे प्रमोशन आणि धनलाभ मिळण्याची शक्यता असते. पालीला सर्व सरपटणाऱ्या जीवामध्ये शुभ मानले जाते. असे तर बहुतांश लोकांना पालीचा किळस वाटतो किंवा त्यांना तिची भीती वाटते, परंतु धनसंपत्तीच्या दृष्टीने पालीला शुभ मानले जाते. नवीन घराच्या वास्तुपूजेतही चांदीचा सळडा ठेवून त्याची पूजा केली जाते. घरामध्ये पाल असल्यास त्याचे अनेक फायदे असतात. त्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती नेहमीच चांगली असते. घरातील लोकांमध्येही प्रेम कायम राहते. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीमध्ये पाल दिसणे हे चांगले आणि शुभ मानले जाते. तुम्हाला तुमच्या घराच्या भिंतीवर दररोज पाली दिसतील, पण धनत्रयोदशी ते भाऊबीज या 5 दिवसात त्या अदृश्य राहतात, त्या दिसत नाहीत. पण धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या रात्री घरात पाल दिसली तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. दिवाळीत पाल दिसल्याने तुम्हाला वर्षभर पैशाशी संबंधित समस्यापासून आराम मिळेल आणि आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर होण्यास सुरुवात होईल. जेव्हा तुमच्या घरातील भिंतीवर पाल दिसेल तेव्हा लगेचच मंदिरात ठेवलेला हळद तांदूळ आणा आणि ओम महालक्ष्मी नमः म्हणत दुरूनच पालीवर शिंपडा. हे करत असताना तुमच्या मनातील कोणती इच्छा सांगा आणि ती पूर्ण व्हावी अशी इच्छा ठेवा. असे मानले जाते की पाल एक पूजनीय प्राणी आहे आणि तिची पूजा केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. पालीच्या पूजेनंतर अर्पण केलेले कुंकू आणि तांदूळ एका लाल कपड्यात घालून 3 गाठी बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. पुष्य नक्षत्र आल्यावर त्याची अगरबत्तीने पूजा करा. असे केल्याने तुम्ही महालक्ष्मीला प्रसन्न कराल आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. दिवाळीच्या दिवशी पाल दिसली तर दिवाळीच्या दिवशी चुकूनही घराबाहेर काढू नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातील पालीच्या वावराबाबतच्या शुभ आणि अशुभ संकेताविषयी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.